बुधवार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. योहान येशूला म्हणाला, गुरुजी, आपला अनुयायी नसलेल्या कोणा एकाला आम्ही आपल्या नावाने भूते काढताना पाहिले, तेव्हा आम्ही त्याला मना केले, कारण तो आपला अनुयायी नव्हता. पण येशू म्हणाला, त्याला मना करू नका, कारण जो माझ्या नावाने महत्कृत्ये करून लागलीच माझी निंदा करू शकेल असा कोणी नाही. कारण जो कोणी आपल्याला प्रतिकूल नाही तो आपल्याला अनुकूल आहे. चिंतन. प्रभू येशूच्या नावाने कार्य करणारा त्याला अनुकूलच आहे, म्हणून अशा व्यक्तीला सत्कार्य करण्यास मना करू नका. आजच्या शुभवर्तमानातील योहानाची तक्रार दर्शवते की येशूच्या नावाने कार्य करणाऱ्या व्यक्तीबद्दल योहान आणि इतर शिष्यांना त्याचा हेवा वाटतो आणि ते त्याला तसे करण्यापासून थांबवू इच्छितात. योहान आणि शिष्य यांची वागणूक आपल्यामध्ये आपणास पाहावयास मिळते का? बऱ्याच वेळेला आपण देखील योहानासारखे वागतो. आपल्यापेक्षा कोणी जास्त चांगलं कार्य के करीत असेल किंवा आपल्यापेक्षा इतर कोणाची जास्त सन्मार्गावर प्रगती झाली तर आपणास त्याचा हेवा का वाटावा? इतरांच्या सत्कार्यामध्ये आपण नम्रपणे त्यांना सहकार्य करतो की आक्रमकपणे त्यांच्याशी स्पर्धा करतो? आजच्या पहिल्या वाचनानुसार देवाचे शहाणपण ग्रहण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण शहाणपणच आपला उद्धार करते. ते ज्ञानाची सेवा करतात, ते पवित्र देवाची सेवा करतात. आजच्या वाचनातून आपण ज्ञान आणि न्यायाचे आकलन या दोन्ही गोष्टींचा शोध घेऊ शकतो.